सेलू शहरातील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून शनिवार 10 ऑगस्ट रोजी हात मदतीचा या सामाजिक उपक्रमाअंतर्गत शैक्षणिक साहित्याचे तुमच्या आमच्या सहकार्यातून वाटपाचे हे सातवे वर्ष असून या उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत 2337 विद्यार्थ्यास शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. आपला माणूस सुनील गायकवाड यांच्या पुढाकाराने गरजू होतकरू 28 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी वेळोवेळी मिळणाऱ्या मदतीच्या आधारे आपले शिक्षण पूर्ण करून ध्येय गाठले पाहिजे, असे प्रतिपादन सेलूच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांनी व्यक्त केले. तर आपल्या मनोगतात अशोकराव काकडे यांनी विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने पाहिले पाहिजेत व ती पूर्ण करण्यासाठी विचार, मन आणि शरीर याची शक्ती एकत्रित करून वापरली पाहिजे, असे म्हटले. या कार्यक्रमात एकूण 28 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, शिवाजीराव जोगदंड, निर्मला लिपणे, गौतम सूर्यवंशी, सतीश जाधव, ॲडव्होकेट अशोक फोपसे, मंगल जोगदंड, शुक्राचार्य शिंदे, पुंजाराम निर्वळ, भगवान शेळके, मुख्याध्यापक BA Naik Navare आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचलन धनंजय भागवत यांनी केले. उपस्थितांचे आभार DS More यांनी मानले.